पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असेल तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या अंतर्गत तुम्हाला विमा दावा करण्यासाठी बहात्तर तासांच्या आत दा तक्रार दाखल करणे आवश्यक आहे. आपण आपल्या पिकाचे नुकसान असल्या झालेले असल्यामुळे आपल्या पिकाचे नुकसान भरपाई मिळवण्यासाठी ऑनलाईन तक्रार कशी करायची याबाबत माहिती पाहून घेणार आहोत. त्याआधी आपल्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये नोंदणीकृत असल्यास ऑनलाईन तक्रार करण्यासाठी खालील स्टेप्स फॉलो करा. क्रॉप इन्शुरन्स ॲप डाउनलोड करा. कंटिन्यूज ॲज गेस्ट ॲपमध्ये प्रवेश करताना कंटिन्यूज ॲज गेस्ट हा पर्याय निवडा. पीक नुकसानीचा पर्याय निवडा. ॲपमध्ये पीक नुकसानीच्या तक्रारीसाठी संबंधित पर्याय निवडा. पीक नुकसानाची पूर्वसूचना भरा. पीक नुकसानाच्या तपशिलांसह पूर्वसूचना भरा. मोबाईल क्रमांक टाका. तुमचा मोबाईल क्रमांक नोंदवा आणि मिळालेले ओ टी पी टाका. हंगाम, योजना, राज्य निवडा. खरीप हंगाम असेल तर खरीप निवडा, योजना आणि राज्य निवडा. नोंदणीचा स्रोत निवडा. C S C C S C निवडा आणि पॉलिसी क्रमांक टाका. तक्रार गट क्रमांक निवडा. नुकसान झालेल्या कारणांची माहिती भरा आणि पिकांचा फोटो अपलोड करा. तक्रार सबमिट करा. केल्यानंतर डॉकेट I D मिळेल, जी विमा दावा करण्यासाठी आवश्यक आहे. प्रधानमंत्री पीक योजने पीक विमा योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर देखील तुम्ही तक्रार करू शकता. या संकेतस्थळावर जाऊन रिपोर्ट क्रॉप लॉस क्लिक करा. तुमच्या इन्शुरन्स कंपनीची निवड करा. सर्व आवश्यक तपशील भरा. तक्रार दाखल करा. तक्रारीचा क्रमांक सेव्ह करा, जो पुढील प्रक्रियेसाठी आवश्यक आहे. कृषी विभागाकडे तक्रार करावी. यासाठी सरकारने हे हेल्पलाईन क्रमांक चौदा चारशे सत्तेचाळीस उपलब्ध करून दिलेला आहे. शेतकरी या क्रमांकावर कॉल करून त्यांच्या नुकसानाची तक्रार देखील नोंदवू शकतात. शेतकऱ्यांसाठी पीक विमा तक्रार प्रक्रिया अत्यंत सोपी केली आहे. त्यामुळे नुकसान झाल्यास वरील स्टेप्स फॉलो करून तक्रार दाखल करा आणि तुमच्या हक्काचा विमा दावा दाखल करा. तक्रारी क्रमांक जपून ठेवणे महत्त्वाचे आहे, कारण त्याद्वारे तुम्हाला पुढील मदत मिळू शकते. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला याबद्दल आपल्या